जागतिक पर्यावरण दिवस वृक्षारोपण करून साजरा. सामाजिक वनीकरण विभाग व सामाजिक विचार मंच यांच्या संयुक्त विद्यमानाने जागतिक पर्यावरण दिनानिमित्त स्वर्गीय के व्ही हिंगणकर नाना नानी पार्क, बजाजनगर परिसरातील महावृक्षारोपण करून पर्यावरण दिवस साजरा करण्यात आला. या वृक्ष लागवडीसाठी वन विभागातर्फे एकशे पंचवीस विविध देशी प्रजातीच्या रोपांचे योगदान देण्यात आले. या संयुक्त उपक्रमासाठी सामाजिक वनीकरण विभागाचे वन परिक्षेत्र अधिकारी अनिल पाटील, तालुका कृषी अधिकारी मेघश्याम गुळवे, वनपाल शिवाजी चव्हाण, सपना गवंडर, मेटलमॅन ॲटोचे ए व्ही पी अनिल कुमार डहाळे, योगेश भुतेकर यांची विशेष उपस्थिती होती. यावेळी मंचाचे संस्थापक अध्यक्ष गजानन नंदुरकर यांनी परिसरातील नागरिकांनी पर्यावरण रक्षणासाठी एकत्र येण्याचे आवाहन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिवाजी राऊत यांनी केले. उपक्रमाच्या यशस्वीतेसाठी रवींद्र शेलगावकर, अमर निकम, विश्वनाथ धोंडगे, सदाशिव पाटील, नंदकुमार कुलकर्णी, परमेश्वर गणाचार्य, व्यंकटेश भोरे, माणिक कुंभार, नितीन शेळके, सुरेश वंजारी, प्रकाश भगत, सावता अवडगे अवघडे, रामेश्वर जोशी, ऋषिकेश पाटील, रमेश थोरात, पोपटराव थोरात, अनिल देसाई, सुरेश शिंदे, शाळीग्राम गव्हाड, लालचंद अवताडे, भाऊसाहेब अवचरमल यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमासाठी रेखा हिंगणकर, रेखा नंदुरकर, वैशाली अवघडे, संगीता पाटील, शालिनी ढोले, लता माळी, जयश्री घाडगे, मनीषा निकम, संगीता आवटे, शशिकला कमळ कळमकर, आशा दब दाभाडे, शोभा निकम, सुवर्णा पाठक, रजनी ठाकरे, दिलीप दग दबडे, विकास पाटील, लक्ष्मण शिंदे, प्रदीप माळी, आसाराम करपे, श्रीनिवास कळमकर आदींची उपस्थिती होती. Rajmantra News साठी सुधाकर फुले, लातूर.